Golu dada, काल तुम्ही कुठे गेलतो?
करण्या चमचमला गेलो होतो. मग पिंटू शेट काल दिवसभर कुठे गेलते, दिसलेच नाही.
अरे गोळ्या काय सांगू तुला, <coughs> काल जरा <coughs> तब्येतच बरी नव्हती रे, म्हणून घरी बसलो होतो.
काय पिंटू शेट, किती वाटे बोलताय राव.
पाहिलं का?
हा, काल घरी तरी होता हो तुम्ही? अहो मी दहा चक्रा मारल्या तुमच्या घरा, घराला कुलूप होत आणि वहिनी पण नव्हती घरी.
तू आलता काय घरी?
हा मग.
आ- आईला आता आता काय माहिती का, तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, कारण तुम्ही आपल्याच पार्टीची माणसं आहेत. थोडं काल चमचमला गेलतो.
चमचमला.
हा,
हो.
आणि मग वहिनीला घेऊन गेलतो का?
वहिनीला घेऊन कुठं जात्यात का करण्या?
मग वहिनी नव्हती घरी काल.
विषय काय झालाय, बायको गेली आठ दिवस माहेरी, हा, मग मी घरी एकटाच असतो, मग काय करमणूक केलं नसतं, मग आपलं जातो आपलं थोडं दिवस काय
हा.
हम्म.
अच्छा.
असं गोळे. ए, वीरू, श- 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 अजिबात बोलू नका, एक शब्द बोलायचा नाही.
का ब- का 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 आ- आ-
बायकोचा फोन आहे बाबा. हॅलो, अयो लई मोठ्याने ओरडले बाबा. हा बोल ना. हा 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 अगं काय सांगू तुला, काल मी तुला फोन करणारच होतो, पण मी गोळ्या करण्यासोबत इतक्या महत्वाच्या कामात गुंतलो होतो ना का टाइमच नाही भेटला मला. हा आणि आज पण तेच काम चालू आहे, एक अं, दहा पंधरा मिनिटात ते काम होऊन जाईल, मग तुला फोन करतो. अगं दिवसभर फोनवर बोलत बसतो मग तर बस. हा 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 ठेव, हा ठेव ठेव. हा हा.
होय पिंटू शेट, तुम्ही बायकोला पण खोटं बोलता?
अरे काही गोष्टी लपवावं लागतात करण्या, तुला लग्न झालं का कळन. बर ते जाऊ द्या मरू द्या.
हा.
हे बघा मी ना तुम्हाला दोनशे रुपये देतो.
का का पण
असंच बाबा, माझी मर्जी, तुला घ्यायचंय तर घे धर.
नाही आता तुम्ही
आणि हा फक्त उद्या जर कोणी विचारलं
हा.
हा
का हो मी कुणासोबत होतो काल, तर एवढंच फक्त सांगायचं.
हा. छमछम सोबत होता
सांगणार.
अरे
एवढं का?
हा हा आमच्या सोबत नव्हतेच.
छमछम दगड घाली ना डोक्यात.
आ.
दोनशे रुपये काय दिल्यात मी?
काय दिलं सांगायला?
हा पण काय सांगाल काय, अरे काय सांगायचं ते तर ऐक ना.
पिंटू शेट छमछम मध्ये येऊ सांग. हा.
माझ्या बायकोला कळू नये म्हणून उद्या जर तुम्हाला कोणी गावात विचारलं, काय सांगायचं का मी तुमच्या सोबत होतो आणि तुम्ही माझ्या सोबत होते, आपल्या दोघांचं तिघांचं भरपूर मोठं काम चालू होतं, असं सांगायचं फक्त.
काय? अच्छा,
असं सांगायचं का?
हा
बर चालतंय.
चालेल ठीक आहे.
चालते.
हो सांगतो.
हा जाऊ मग आता.
हा चल करणे.
काय अजून पाहिजे?
नाही नको.
<laughs> नको.
नाही दिलं पण नसतं, जावा. अगे दिवसभर आहे ना लय महत्वाचं काम होतं काल. आता बोल, आता दिवसभर मी मोकळा आहे, तुला रातभर बोल दिवसभर बोल, कितकं वर बोल. हा बोल बोल बोल. हा जे
पिंटू शेट,
आ, मी नंतर करतो हा. एकच मिनिट फक्त. हा बोला ना.
काय पिंटू शेट, काल कुठे गेले ते दिवसभर? अहो आम्ही तुमच्या दारात पडून होतो काल.
अरे सगळं गाव काय माझ्या दारातच पडून असतं काय नो?
मग
नाही नाही,
अहो, तुम्ही पिंटू शेट आहे राव हा.
शेट आहेत भाऊ.
अ, समाजसेवा केल्याचं फळ भेटायला लागलंय मला.
मग मग ए बापूची कृपा आहे बापूची.
हा.
हा मग
मग
आपण कुठे गेले होते तुम्ही काल?
अरे आता काय, आता तुम्ही माझ्या पार्टीतले खास माणसं आहे, त्याच्यामुळे गोळ्या करण्याला सांगितलं म्हणलं तुम्हाला तर सांगावंच लागेल.
मग मग तुम्हाला तर माहिती ना बापूला किती मतं पडले होते.
हा भास्कर बाबा तो बाब
हा, मग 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 हा
हा.
इकडे इकडे फक्त आहे ना, गावात कोणाला कानो कान खबर नाही झाली पाहिजे.
नाही हा
नाही अजिबात नाही असं.
अरे काल आहे ना छमछमला गेलतो.
हा
छमछमला पिंटू शेट एकटी एकटे छमछमला.
हा
आता आम्हाला बी घेऊन जा कधीतरी.
अरे जाऊ की पुढच्या टायमाला जेव्हा जाय ना तेव्हा तुम्हाला घेऊन जातो.
हा नक्की नक्की.
हा
ए बघा पुढच्या वेळेस नक्की घेऊन जायचं आम्हाला
हा
हा तिथं सगळी सोय आहे.
फिक्स. हा तुम्ही जर घेऊन नाही गेले ना तर मग गावात बोबाटा करीत तुम्ही तुमचा.
आय, बाबा तुला सगळं तुला घेऊन जातो तुला घेऊन
हा
हा
जातो, वाटलंच तर अख्खं गाव घेऊन जातो, पण बोलू नको कुठं.
गाव कशाला, आम्ही दोघं बास झालो ना,
हम्म
हा बोलू नका आता.
गावाचं काय करायचं आपल्याला.
हम्म
बर मग जाऊ का जरा, बायकोचा फोन येतोय,
हा बोला बोला,
हा
महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे ते ते
हा चाल जाऊ का?
बर.
हो छम छम. हा.
हा हा बर बर.
अरे छमछम
ओ golu dada, पिंटू शेटने आपल्याला दोनशे रुपये आहे ना खोटं बोलण्यासाठी दिले.
काय रे? हा
आपल्याला कुणी विचारलं तर गपक्यात आपण खरं सांगू.
हा हा की राव करण्या ते पण होईल. आपण एक काम केलं तर, प्रॅक्टिस केली तर,
काय? हा आईला ती प्रॅक्टिस करायची होय?
हा लगेच करू ना मग.
मग आत्ताच करू ना. मग मी तुम्हाला विचारतो golu dada, काल तुम्ही कुठे गेलतो?
करण्या छमछमला गेलो होतो.
अ golu dada, अहो तसं नाही सांगायचं, पिंटू शेट संग होतो आज सांगायचं.
काय मग? हा बरोबर ठीक आहे. अं, विचार परत.
golu dada, काल कुठे गेलतो तुम्ही?
पिंटू शेट सोबत गेलो होतो.
हा जमलं जमलं. मला विचारा ना एकदा,
करण्या अं, काल कुठे गेलो होतो आपण?
पिंटू शेट संग नव्हतो का?
हा जमलं जमलं, आता काय टेन्शन नाही.
चला golu dada, दादा मी डबडे घेतो.
हो दे.
अहो, काय झालं माहिती का, उन्हाळी बाजरी केली ना, त्याच्या चार वाजता रे पाखरं बसतात, म्हणजे डबडे लावू तिथं आणि एक बुजगाव उभं करू.
हा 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 काटे बिटे आहे तिथं.
हा चालतंय चला.
ए करण्या इकडे इकडे. काल काल पैसे देतो म्हणला होताच.
काय?
हा काल दिवसभर फिरकाला बी नाही, कुठे गेला होताच?
त्याच्या आईला माहिती द्या ना नाही ना भांड्या.
हा, पैसे दे चल.
आ, देतो तुला संध्याकाळी. अरे काल काय झालं माहिती का, ते पिंटू शेट संगच होतो दिवसभर मी, महत्वाचं काम होतं आमचं जरा.
पिंटू शेट सोबत.
पिंटू शेट बरोबर.
हा बरं तो संध्याकाळी देतो. आता हे बुजगाव बुजगाव बांधून येतो रानात.
बर चल चल.
आयला बंडू बघितलं का, पिंटू शेट आहे ना आपल्याला फक्त जवळचा कार्यकर्ता जवळचा कार्यकर्ता मानतात आणि तिकडे छमछमला यांना घेऊन जातात.
हा असं आहे का?
हा आता आपल्याला आहे ना एक काम करायला लागेल.
हा
काय, आपल्याला जर पिंटू शेट बरोबर पुढले छमछमला जायचं असेल तर ह्यांच्या दोघांचा पट्टा आपल्याला कट करायला लागेल.
आईला भावके, आईला अक्कल आहे बाबा तुम्हाला.
हा
मला वाटलं तुम्हाला अक्कल बिक्कल काहीच नाही काय की, तुमची अक्कल अशी ट्रेन वाणी फास्टच पळत या.
हा मग मग हा
पण भावकी आता बघा तुम्ही माझ्यासोबत चला फक्त, या दोघांचा पत्ता कसा कट करतो ना तीच बघा.
बर चल चल तुम्ही माणसान तिकडे.
चला तुम्ही इकडं भावकी इकडं.
हा, उशीर झाला आज.
ए, म्हणजे कुठे जायलीस
काय नाही, रानात चालले होते जरा कामाला. बोल की.
तू? कर रानात कबाड कष्ट, तुझा नवरा तिकडे द्या दुपारात छमछमवर उधळीत आहे पैसे.
ए यार काय बोलतोय
अगं तुझा नवरा आणि करण्या त्या पिंटू शेट बरोबर काल छमछमला गेले होते.
बांड्या, तोंडाला येईल ते बोलू नको बर का.
काय खोटं वाटतंय का? खोटं वाटतंय का? अगं या ह्या डोळ्याने ऐकलंय म्या.
डोळ्याने ऐकले
मग अगं म्हणजे या कानाने ऐकलंय.
खरंच?
हा, मग
मला नाही पटत, तू येऊन काही बी सांगतोस गप्पा मला.
मग विचार करण्याला.
करण्याला
हा
अन नसन विश्वास तर पिंटू शेटला फोन लाव डायरेक्ट.
हा मग
असं म्हणतोय?
हा
पिंटू शेटलाच फोन करते ना, बघतेस तुम्ही किती खरं बोलताय किती खोटं बोलताय ते. हॅलो, हा पिंटू शेट, आमचे हे काल तुमच्या बरोबर होतोय? होय, बर बर बर. नाही असंच केलता फोन.
बघितलं का, बघितलं का?
अयो म्हणजे हे खरंच छमछमला गेले होते होय.
मग घरात एवढी सोन्यासारखी बायको असताना काय फालतू नाद असले हे, आपल्याला नाही पटले.
मग हे यांना कळायला नको का इथं किती काबाड कष्ट करते मी संसारासाठी.
मग
बरं झालं बंड्या, तू ना आज माझा संसार वाचवला.
हा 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 मग.
आता येऊ दे ह्यांना घरी, ह्यांच्याकडे ना चांगली बघतेच कसे छमछमला आणि कुठं कुठं जातात ना मला ना सांगतात, ते सगळं काढणार आहे आज.
येऊ का मग आम्ही?
हा या तुम्ही.
ए, चल.
अ, चल.
छमछम होय, अख्खं गावभर शोधलं या माणसाला पण कुठंच सापडला नाही. बहुतेक ना आज पण छमछमलाच गेले असणार. येऊ दे घरी, बघतेच ह्यांना.
अगं काय बायको दरवाज्यातच बसली काय माझी वाट बघत?
तुमचीच वाट बघत होते. मला सांगा काल कुठे गेलते हो तुम्ही?
काल अं, पिंटू शेट सोबतच होतो.
पिंटू शेट सोबत होते ना, म्हणजे छमछमला गेले होते ना?
हा आई ओए ए अगं कोण छमछमला गेलंय?
हा काय कुठे लावले तुम्ही हे?
मी नाही गेलो.
आता खोटं बोलू नका पकडले गेले म्हणून. मला माहिती काल तुम्ही छमछमला गेले होते.
अगं, ए
असं खोटं वागणार तुम्ही माझ्यासोबत?
ए मांदा,
मारू नको. ए,
खोटं वागणार आहे?
ए ए मांदा,
अरे तुला कोण म्हणलं छमछमला गेलोय म्हणून?
मला माहितीये सगळं.
ए यार काय झालंय? मंदिरापासून तू एवढी तान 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 करीत आली, मी आवाज देतो यार मांदा, अरे मांदा, तर काय झालंय काय नेमकं?
ह्यांना विचारा ह्यांचे प्रताप काय काय करायला लागले ते. छमछमला गेले होते काल हे.
कोण, कधी, अरे कसं शक्य आहे?
अहो काल कसं शक्य आहे म्हणजे काय, मला कळालंय ते. काल पिंटू शेट सोबत छमछमला गेले होते. गेले होते काय? कुठे होते काल तुम्ही?
आ- आ- अग मांदा, माझी ऊस तोड चालू आहे.
पिंटू शेट सोबतच होते ना?
काल गोळ्या करण्या मी आम्ही वावरात होतो तिघ जण दिवसभर, आणि तो कस काय छमछमला जाईन?
अहो मी विचारलंय सरपंच, असं काय बोलताय तुम्ही? त्या बंड्यान तुषारने पण सांगितलं मला, पिंटू शेटला स्वतः मी फोन केलाय, ते पण म्हणले की काल माझ्यासोबत होते, त्यांच्यासोबत होते म्हणजे कुठं होते? छमछमला होते.
अरे तो पिंटू शेट गेला असन छमछमला. अरे ही नाही गोळ्या, काल कुठं होता तू?
अ, सरपंच काय राव तुमच्या सोबतच होतो ना.
अहो खोटं बोलताय, मला आताच म्हणले मी काल पिंटू शेट सोबत होतो. काय हो?
म्हणजे तू काय मला पिंटू शेट सोबत होता का?
अहो सरपंच, छमछमला आहे ना पिंटू शेट गेले होते.
हा,
अं, पण त्याचं काय झालं माहितीये का?
मग तू का सांगतो हिला असं खोटं?
हा.
अं, आम्ही खोटं बोलायचे पैसे घेतले ना पिंटू शेट कडून. त्यांच्या बायकोला कळू नये म्हणून पिंटू शेट आम्हाला बोलले की अं, जर तुम्हाला कोणी विचारलं तर फक्त एवढंच सांगायचं की पिंटू शेट दिवसभर तुमच्या सोबतच होते, म्हणून खोटं बोलण्यासाठी पैसे घेतले.
अच्छा, म्हणजे त्याचं लफडं झाकायसाठी तुम्हाला खोटं बोलायला लावलं का त्यांनी?
हा.
अरे उद्या जर समजा तुम्हाला कोणी पाचशे रुपये दिले म्हणजे अजून खोटं बोला, अरे किती परिणाम भोगायला लागतात या खोटं बोलायचं.
ओ नाही नाही सरपंच, अजिबात नाही. पाचशे काय दहा हजार जरी दिले तरी अजिबात खोटं बोलणार नाही. पण एवढं खोटं संसार मोडीला येऊस तर
मांदा कळलं का तुला आता? तो काही कुठेच गेला नव्हता, काल दिवसभर राहणार होतो आम्ही. आता ते पिंटूनी काय सांगितलं त्याला ते पैसे काय बाबा, आता बघा तुम्ही तुमचं, आता तुम्ही खोटं नको बोलत जाऊ.
ह्या माणसाने एक वैताग आणला.
नाही बोलणार आता.
जाऊ का?
हा या तुम्ही.